जेव्हा आपण तरुण असतो तेव्हा आपल्याला अख्खं जग बदलायचं असतं आणि जेव्हा आपण म्हातारे होतो तेव्हा आपल्याला तरुणांना बदलायचं असतं. वयस्कर माणसांच्या मते तरुण पिढी म्हणजे आळशी, पैसे उधळणारी व मोठ्यांचं न ऐकणारी कार्टी आणि तरुणांच्या मते ही म्हातारी माणसं सतत कटकट करणारी, हट्टी आणि कोणाचंच न ऐकणारी. जवळजवळ प्रत्येकाच्या घरात कुणी ना कोणी वयोवृद्ध माणूस असतोच ज्याचं वागणं बोलणं हे इतरांच्या पचनी पडत नाही. त्यांचा हट्टीपणा, इतरांचे न ऐकून स्वतःचेच खरे करण्याची सवय, अजिबात ॲडजस्ट न करण्याचा पवित्रा, चिडचिडेपणा अशा अनेक समस्या असतात. आणि मग हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण होतो की ही म्हातारी माणसं अशी का वागतात? MEDI JAIN NEWS के प्रायोजक डॉक्टर हसमुख गुजर का हार्ट बीट केअर सेंटर, दिल से दिल तक. नमस्कार, मी आहे डॉक्टर मुकेश जैन आणि तुम्ही पाहत आहात MEDI JAIN NEWS. स्वागत तुम्हा सर्वांचं. आपल्याकडे साठी बुद्धी नाठी अशी एक म्हण आहे, ज्याचा अर्थ असा आहे की वयाच्या 60 नंतर माणसांची बुद्धी कुंठित होते किंवा कमी होते. याचा अर्थ असा नाही की 60 नंतर प्रत्येक व्यक्तीची बुद्धी कमी होते, परंतु यामध्ये एक सामाजिक संदर्भ आहे जिथे असे मानले जाते की वृद्धापकाळात शारीरिक आणि मानसिक कार्यक्षमता कमी होते. बरं, म्हणून ही वृद्ध माणसे अशी वागत असावीत का? का त्यांच्या अशा वागण्यासाठी आणखीन काही कारणं आहेत? ह्या प्रश्नांची अचूक उत्तरं शोधायला हवीत, कारण घरोघरी हीच परिस्थिती आहे आणि त्यामुळे होणारे कलह, वृद्धांची होणारी अवहेलना, तरुणांचा होणारा कोंडमारा आणि त्यामुळे निर्माण होणारी कौटुंबिक समस्या ही खरंच चिंतेची बाब आहे. वृद्धापकाळात या वृद्ध माणसांना बऱ्याच समस्या भेडसावत असतात. आपण आज या समस्यांचा जरा उहापोह करूयात, म्हणजे त्यांच्या अशा वागण्याचं खरं कारण आपल्याला शोधता येईल. वृद्धापकाळात शारीरिक समस्यांबरोबरच भावनिक समस्याही वाढतात. या समस्यांचा त्यांच्या मानसिक आरोग्यावर म्हणजेच त्यांच्या मेंटल हेल्थवर गंभीर परिणाम होऊ शकतो. पाहूयात कोणत्या कोणत्या समस्या असू शकतात ते.
बहुतांश वेळा वृद्ध व्यक्ती आपल्या जवळच्या व्यक्ती गमावल्यामुळे एकटेपणाची भावना अनुभव करीत असतात आणि त्यातूनच त्यांच्या मनात दुःख आणि नैराश्याची म्हणजेच डिप्रेशनची भावना यायला लागते. सतत सोबत असणारी व्यक्ती जेव्हा जीवनातून अचानक नाहीशी होते तेव्हा ती पोकळी कधीही न भरून निघणारी असते. तसेच त्यांच्या मनात सुद्धा स्वतःच्या मरणाची भीती असतेच, पण इतरांसोबत हे दुःख, ही भीती ते शेअर करू शकत नाहीत, कारण त्यात त्यांची दुर्बलता दिसते आणि त्यांना ती पण दाखवायची नसते. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळेला त्यांच्या मुलाबाळांना, त्यांच्या नातेवाईकांना त्यांचं ऐकण्यासाठी वेळच नसतो आणि मग त्यातूनच वाढते त्यांच्या एकटेपणाची जाणीव आणि त्यांची चिडचिड. कधीकधी वृद्ध व्यक्ती भावनिक अस्थिरता म्हणजेच इमोशनल इम्बॅलन्स अनुभवतात. त्यात त्यांचा आत्मविश्वास सुद्धा कमी होतो आणि त्यामुळं रुटीन कामाव्यतिरिक्त ते कुठलंही दुसरं काम करायला घाबरतात. याचं कारण म्हणजे या वयात नवीन कामांना त्यांचा मेंदू लगेच अडॅप्ट करत नाही, जुळवून घेत नाही. म्हणून त्यांचं कम्फर्ट झोन सोडायला ते सहसा तयार होत नाही, कारण त्यांना वाटतं की ते जे करतात तेच बरोबर आहे. आणि मग दिसतो त्यांचा हट्टीपणा आणि त्यांची पुन्हा चिडचिड. काही वेळा वृद्ध लोकांना त्यांच्या विचारांची किंमत किंवा निर्णयाची किंमत घेतली जात नाही असं वाटतं आणि त्यामुळेही हट्टी होतात आणि चिडचिड करतात. वृद्धापकाळात बऱ्याचशा आरोग्याच्या समस्या सुद्धा निर्माण होतात, व्याधी जडतात. सांधेदुखी, ब्लड प्रेशर, डायबिटीज अशा आजारांमुळं त्यांच्या मानसिकतेवर परिणाम होतो आणि त्यांचा चिडचिडेपणा वाढतो. कधी कधी अल्झायमर्स किंवा पार्किन्सन्स आजारानं त्यांना डिमेन्शिया निर्माण व्हायला लागतो, म्हणजेच स्मृतिभ्रंश व्हायला लागतं. ही आणखीन एक समस्या वृद्धापकाळात फार जाणवते. विचार करायची शक्ती मंदावते, शरीराच्या हालचाली कमी व्हायला लागतात आणि त्यामुळेच स्वतःबद्दल न्यूनगंडाची भावना निर्माण व्हायला लागते. आणि दुसरं म्हणजे आपल्या छोट्या छोट्या कामांसाठी सुद्धा इतरांवर अवलंबून राहायला लागेल याची त्यांना सतत भीती वाटते आणि त्यामुळे पुन्हा चिडचिड आणि डिप्रेशन.
अशी असंख्य कारणं असतात ज्यांच्यामुळे वृद्धांना नकळत त्यांचा स्वभाव बदलायला लागतो किंवा नकळत त्यांचा स्वभाव बदलतो आणि चिडचिडेपणा वाढतो आणि ते हट्टी बनतात. पण त्यात बऱ्याच वेळेला त्यांची काहीच चूक नसते. आता आपण नाण्याची दुसरी बाजू बघूयात. वृद्धांच्या अशा वागण्यामुळे त्यांच्या घरातील इतर मंडळींना नाहक त्रास सहन करावा लागतो. पण त्यांनीच दिलेल्या चांगल्या संस्कारांमुळे मुलांना या मोठ्या माणसांचं मुकाट्याने ऐकावं लागतं आणि बऱ्याच गोष्टी मन मारून कराव्या लागतात. आपल्या स्वप्नांना कोणतरी अंकुश लावते, आपल्या पंखांना कोणतरी छाटते, या विचाराने त्यांच्या मनात वृद्धांविषयी रागाची भावना निर्माण होते. त्यांच्याबद्दलचा आदर, त्यांच्याबद्दलचं प्रेम कमी व्हायला लागतं. त्यांचा सहवास नकोसा वाटतो आणि त्यामुळे त्यांची चिडचिड वाढते आणि मग त्यातूनच वाद विवाद आणि भांडणं. याला काही अपवाद असतील, पण बहुतांश घरांमध्ये हीच परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. आणि त्यात वृद्ध सासू आणि तरुण सून असेल तर त्यांचं भांडण कधीही न संपणार. पण आता त्यासाठी उपाय काय? सर्वप्रथम हे लक्षात ठेवलं पाहिजे की ही वयस्कर मंडळी कशीही वागली तरी आपण त्यांच्यासारखं वागता कामा नये, कारण त्यांचं असं वागणं हे त्यांच्याही नकळत झालेलं असतं आणि त्यामुळं त्यांना दोष देण्यात काहीच अर्थ नसतो. गरज आहे ती सामंजस्य दाखवायची. आता या वृद्धांनी आणि त्यांच्या घरच्या माणसांनी नक्की काय करायला हवं म्हणजे कलह होणार नाहीत याचा आढावा घेऊयात. सर्वप्रथम वृद्धांनी काय काय करायला हवं ते बघूया. वृद्धांना हे समजवायची गरज आहे की इतकी वर्ष तुम्ही तुमचं चालवलं, आता तुमच्या मुलांना स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ द्या, त्यांना चुका करू द्या आणि त्या चुकातून त्यांना शिकू द्या. तुम्ही फक्त मोठ्या मोठ्या गोष्टींसाठी मार्गदर्शन करा, पण निर्णय मात्र तुमच्या मुलांना घेऊ द्या. लहान सहान गोष्टींमध्ये सारखेच सारखे सल्ले देत बसू नका. तुमच्यासाठी जरी ती लहान असली तरी वयानं ती मोठीच आहेत हे लक्षात घ्या. जगात एक नियम आहे आणि जो कधी बदलत नाही, तो म्हणजे सतत होणारे बदल. वृद्धांना सुद्धा त्यांच्या मानसिकतेत काळाप्रमाणे बदल करणे ही काळाची गरज आहे. आमच्या लहानपणी किंवा आमच्या तरुणपणी असं नव्हतं अशा सारखं सारखं म्हणत जाऊ नका. काळाप्रमाणे जे जे योग्य आहे ते ते स्वीकारा आणि नवीन गोष्टी आत्मसात करायचा प्रयत्न करा.
घरच्या मंडळींवर विश्वास ठेवा. थोडंसं लवचिक, फ्लेक्झिबल व्हायला शिका. अवघड आहे पण गरजेचं आहे. आता पाहूयात त्यांच्या कुटुंबियांनी वृद्धांसाठी काय काय करायला हवं ते. कुटुंबियांनी नियमितपणे त्यांच्याशी संवाद साधावा, त्यांना वेळ द्यावा. वृद्धांसाठी समाजात विविध गट, हौशी मंडळे किंवा सामुदायिक कार्यक्रम आयोजित केले जातात, तिथं त्यांना घेऊन जावा. मानसिक आरोग्य तज्ज्ञांची मदत घ्या आणि थेरपीचा वापर करा. कुटुंबातील सदस्यांनी त्यांच्या भावना समजून घेऊन त्यांच्याशी उघडपणे चर्चा करावी. त्यांना निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य द्यावे आणि त्यांच्या गरजानुसार समर्थन द्यावे. कुटुंबातील सदस्यांनी वृद्धांचे मानसिक आणि भावनिक आरोग्य लक्षात घेऊन त्यांच्यासोबत वेळ तर घालवावाच, पण त्यांना मानसिक आणि शारीरिक आधार सुद्धा द्यावा आणि त्यांचे विचार समजून घेऊन त्यांचा आदर करावा. आपण लहान असताना जशी ही माणसं आपल्या चुका मोठ्या मनाने क्षमा करत असतात, आपणही या वयाने मोठ्या पण बुद्धीने लहान झालेल्या माणसांच्या चुकांकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. आयुष्याच्या या वळणांवर त्यांना गरज आहे आपल्या मदतीची, आपल्या प्रेमाची, आपल्या सहानुभूतीची आणि आपल्या मायेची. लक्षात ठेवा, लहान मूल आणि वृद्ध माणसं समान असतात. त्यांना मानसिक आणि शारीरिक दोन्ही आधारांची गरज असते. त्यांना वेळ द्या, आपुलकीनं त्यांची विचारपूस करा, त्यांचा तिरस्कार करण्याऐवजी त्यांचा स्वीकार करा, त्यांचा अपमान करण्याऐवजी त्यांना मान द्या. लक्षात ठेवा, वृक्ष वृद्ध झाला तर फळ देऊ शकत नाही, पण सावली मात्र नक्कीच देतो. प्रत्येकाच्या घरात असा एक वृक्ष असणं गरजेचं आहे जी तुम्हाला मायेची सावली देतं, आपल्या अनुभवाने तुमच्या आयुष्यात योग्य दिशा देत. नेहमीच त्यांचं ऐका. ते नेहमीच योग्य सल्ला देतात म्हणून नाही, तर त्यांना चुका करण्याचा सुद्धा आपल्यापेक्षा जास्त अनुभव असतो म्हणून. म्हणून ह्या चुका आपल्या मुलांनी किंवा इतरांनी करू नये यासाठी ते सारखं मार्गदर्शन करत असतात. आपण सगळेच कधी ना कधी आयुष्याच्या या वळणावर उभे राहणार आहोत. म्हणून वृद्धांची भावनिक, मानसिक व शारीरिक काळजी घेणे ही फक्त वैयक्तिक नव्हे तर सामाजिक जबाबदारी सुद्धा आहे. योग्य लक्ष दिल्यास त्यांच्या आयुष्यातील आनंद वाढवता येतो आणि त्यांचं आत्मसन्मान जपला जातो. चला तर मग या पिकल्या पानांना आपल्या चांगल्या वागण्या बोलण्यातून व आपल्या चांगल्या कृतीतून प्रेमाचं खत पाणी घालूया आणि त्यांना पुन्हा टवटवीत करूया.